संभाजीनगरमधील दरोड्यातील सोन्याचा उलगडा होईना. लड्डांनी एका ग्रॅमचीही पावती दिली नाहीये. प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. कारमध्ये 4.5 तोळं सोनं सापडल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. उद्योजक संतोष लड्डा यांनी दरोडा त्यांच्या घरावर पडला आणि या दरोड्यामध्ये 5.5 किलोपैकी 1 ग्रॅम सोन्याचीही पावत्या त्यांनी आत्तापर्यंत सादर केलेल्या नाहीत, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची चिन्ह आहे. त्यामुळे नेमके किती सोनं चोरीला गेलेले आहेत असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरम्यान आरोपी अमोल खोतकरच्या एन्काउंटरनंतर सीआयडीच्या ताब्यामध्ये असलेल्या कारमध्ये सुमारे 4.5 तोळे सोनं हे सापडलं असून ते सीआयडीच्या ताब्यामध्ये असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्या सोन्याचं गूढ काय ते आपण पाहूयात. चोरीला गेलेल्या सोन्याच्या पावत्या अद्याप लड्डा यांनी का दिलेल्या नाहीयेत? लड्डांच्या घरी 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी होती का? दरोड्यामध्ये 5.5 किलो सोनं नव्हे तर केवळ रोख रक्कम चोरीला गेली. मुख्य सूत्रधार खोतकरच्या एन्काउंटरनंतर उर्वरित सोनं कुठे गेलं हा देखील प्रश्न आहे. कारमधील 4.5 तोळे सोन्याची माहिती एन्काउंटरनंतर का समोर आली नाही?